जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की सध्या रानात काय सुरू आहे. त्यानंतर आपण भगवद्गीतेतील श्लोकाचं जे तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं त्याच्या पुढील तात्पर्य आज आपण जाणून घेऊयात. तर चला मग आता बघूयात आपण की रानात काय सुरू आहे. आणि हे बघा, आज आम्हाला गावाला जायचं असल्यामुळे पप्पा आज सकाळ सकाळी इथे कडबा बांधतायत. आणि आता आबाळ पण येत नाही, आबाळाचा गंध मोडलाय, त्यामुळे पप्पा इथे हे बघा असं कडबा बांधून ठेवतायत. आणि पलीकडे ती ज्वारीची कणसाची खोडली होती ते पण इथं झाकून ठेवलेली आहेत. आणि सध्याचं बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर वाटतंय बघा. आणि पप्पांचं इथं काम सुरू आहे. या अशा पप्पांनी पेंड्या इथे बांधून ठेवतात कडब्याच्या. बाकीचं बांधायचं राहिलेलं आहे एवढं. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की आपली मनू आणि हरणी काय करते. तर सध्या मी निघालेले घरी. घरी म्हणजे बघा इथंच रान आहे आमचं, इथं घर आहे आणि घराला खेटूनच इथं शेत आहे. आणि हे बघा इथं आहे आपली मनू आणि हरणी. बघा आपली हरणी कशी शांत बसली एकदम. आणि ते मनूला खाण्यासाठी पेंड आणि भुसा ठेवला होता आणि त्या हरणीसाठी कटर ठेवलेले.
आणि म्हणू काय एका जागेवर उभा राहत नाही बघा, सारखं इकडून तिकडं उड्या मारत असते. त्या कोटीत तरी जाते, नाही तर उड्या तरी मारते. आणि हे बघा इथे आहे आपले बाकीचे जनावरं. आणि इथे आहेत हे दोन वासरं. आणि सध्या मम्मी निघालेली आहे भट्टीवर दूध घेऊन. आम्हाला गावाला जायचं आहे, त्यामुळे मम्मी पण आज लवकरच भट्टीवर जाते. आणि आता सध्या घरातली लाईट गेलेली आहे. आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर हे बघा इथे मी किचन ओट्यामध्ये असं पीठ मळून ठेवलं आहे. म्हणजे लवकरात लवकर चपात्या आणि बटाट्याची भाजी करून घ्यावी मस्तपैकी, थोडंसं खाऊन जाता येईल. आणि संध्या घरी एकटी असते, नंतर संध्याला काही स्वयंपाक करता येत नाही आणखीन. पण आता तिचे ऑफलाईन क्लास सुरू आहेत, म्हणजे एक 10 दिवस झाले असतील तिचे ऑफलाईन क्लास सुरू आहेत त्याला. तर आता ती चहा तेवढा करते बघा स्वतःच्या हाताने, आणि कसा करते ते काय आम्हाला माहीत नाही. ती तिच्या तिच्या पुरता चहा करते आणि चहा पिऊन तिच्या ट्युशनला जाते, कारण सकाळी मी लवकर उठत नाही आणि तिला 6 वाजताच जायचं असतं ट्युशनला. त्यामुळे ती स्वतःच चहा करून चहा वगैरे पिऊन पाव खाऊन निघून जाते ट्युशनला. आणि तिला बाकी काय बनवता येत नाही म्हणून मी तर स्वयंपाक बनवते. तर चला आता आपण भेटूयात माझा स्वयंपाक वगैरे झाल्यावर. इथलं सगळं आवरून वगैरे घेते मी आणि त्यानंतर आपण गप्पा मारूयात. तर चला आता माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर आता आपण देवपूजा वगैरे करून घेऊयात. त्यानंतर भगवद्गीतेतील श्लोकाचं तात्पर्य हे आपण जाणून घेऊयात.
आणि तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगायला अजिबात विसरू नका की तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात केली आहे की नाही. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं होतं. आज आपण या पुढचं तात्पर्य जाणून घेऊयात. त्याला मिथ्या अहंकार नसतो, कारण आपण शरीर नसून आपल्या देहावर स्वामित्व नाही हे तो निश्चितपणे जाणतो. तर याचं पुढील तात्पर्य हे खूपच सुंदर आहे. तर चला ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता आम्ही निघालेलो आहोत हासेगावला, जे की कळंबच्या जवळ आहे आणि हासेगावला माझी आत्या राहते. तर आज आम्ही तिकडेच निघालेलो आहोत.
जब भी तूने अंगड़ाई आके मेरे ओरी, ओ दिल झूम झूम चले झूम झूम चले सोहणिया सोहणिया, हो दिल झूम झूम चले झूम झूम चले सोहणिया सोहणिया, हो दिल झूम झूम चले झूम झूम चले. रातों रात तारा कोई चांद या सितारा कोई गिरे तो उठा लेना, वो सुनियो रे तारा चमकीला होगा चांद शर्मीला होगा नत में लगा लेना. रातों रात तारा कोई चांद या सितारा कोई गिरे तो उठा लेना, वो सुनियो रे तारा चमकीला होगा चांद शर्मीला होगा नत में लगा लेना. जरा सी सांवरी है वो, जरा सी बावरी है वो सुरमे की तरह मेरी आंखों में ही रहती है. दिलदारा दिलदारा ये रत्ती भर का जग सारा, दिलदारा दिलदारा तेरे नजरों कदम पे सब वारा, दिलदारा दिलदारा तब जीता जब तुझसे हारा, दिलदारा दिलदारा.
Darling, darling, stand by me.
Come on and stand by me, just as long as you stay, stand by me. सारा जग छड़ के बस तैनू ही है चुनिया, सारा जग छड़ के बस तैनू ही है चुनिया. लख समझाया दिल फिर भी है अड़िया, लख समझाया दिल फिर भी है अड़िया. हो बह गया हंझुआं दा दरिया, हो तेरे लिए.
की की नी करया हो, वेख जीते जी मैं मरया ओ, बह गया हंझुआं दा दरिया हो।
Darling, darling, stand by me.
Come on and stand by me. Just as long as you stay, stand by me. यारो दोस्ती बड़ी हसीन है, ये ना हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है। कोई तो हो रास्ता बेगरज तेरा हो यार, कोई तो हो रास्ता। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं, अब क्या करें। ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है, अब क्या करें। हवा में बह रही है जिंदगी, ये उनसे कह रही है जिंदगी। ओहो अब जो हो सो हो। అబ్రహ్మే నిన్ను చేయడానికే తన ఆస్తి మొత్తానే ఖర్చే పెట్టుంటాడే. అందల్లా నీ కంటి కాటుకతో రాసే ఉంటాడే, నా నుడి తీరా తలానే केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं। और काची कांच की गुड़िया होठों में बांधे।
प्रेम की पुड़िया ना उन्हें खोले, ना मुँह से बोले, पलकों पे रख के आंखों से तोले। हाँ, ना उन्हें खोले, ना मुंह से बोले, पलकों पे रख के आंखों से तोले। હું આવી ગઈ રાત, મને ભૂલો બડી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. ઓ આવી ગઈ રાત, મન ભૂલો બડી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. ओ आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. પેથલપુરમાં સુન લે ઓ ચોરિયા, झूमे नगरिया, जब जब ये घूमे कमरिया रे थारी कमरिया, कमरिया रे थारी कमरिया। हाँ, प्रेतलपुर मा सुन ले ओ चोरिया, झूमे नगरिया, जब जब ये घूमे कमरिया रे थारी कमरिया, कमरिया रे थारी कमरिया। हाँ, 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 हाँ। सुबह तक माँ के मेरी बात, तू ऐसे जोर से नाची आज कि घुंघरू टूट गए, कि घुंघरू टूट गए।
छोड़ के सारी शर्म और लाज, तू ऐसे जोर से नाची आज कि घुंघरू टूट गए, कि घुंघरू टूट गए.
डैडी मम्मी है ने घर पे, बिजले कमरे में घुस के कुछ तो करेंगे जुब के मिल जाए राम.
मिल गए जो छोरा छोरी, हुई मस्ती थोड़ी थोड़ी, बस प्यार का नाम न लेना, I hate love story. मिल गए जो छोरा छोरी, हुई मस्ती थोड़ी थोड़ी, बस प्यार का नाम न लेना, I hate love story. Ooh ah, let the music play. Ooh ah, dance we still be right. नदिया पार सजण दा थाना, नदिया पार सजण दा थाना, कित्ते कॉलेज जरूरी जाना, कित्ते कॉलेज जरूरी जाना, दिल ला लिया बेपरवाह दे नाल.
तर बघा आता आत्ताच आम्ही आत्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, हे असं आहे आमच्या आत्याचं घर. इथे आहे छोटंसं देवघर आणि किचन आहे बघा. आणि हा आहे हॉल. आणि इथं आजी बसलेली. आत्या काय सध्या घरात नाही, राधू आत्ताच आत्याला बोलवायला गेली. आणि इथं छोटंसं तुळशी वृंदावन आहे. आणि असा दारात गहू वाळत घातलेला आहे. आणि आता मी निघाले बघा गाडीकडं. गाडीचे काच लावलेले नाहीत, काच लावण्यासाठी. आणि आईची बॉटल पण गाडीतच राहिलेली होती, म्हणलं बॉटल पण घेऊन जावी आणि काच पण लावावे. आणि बॉटल आणली नाही, तशी ठेवून गेली.
आणि ह्या बघा या अशा वर जिन्यावर जाण्याच्या पायऱ्या आहेत, म्हणजे वर पण रूम आहेत. आधी या पायऱ्या या साईडनं होत्या, आता या साईडनं केल्यात. तर चला आता मी तुम्हाला वरचा रूम दाखवते. आणि ही बघा इथे ही एक रूम आहे. ही अशी इथे एक रूम आहे आणि ते छोटंसं कूलर आहे.
बंद कर. राड आहे.
आणि इथे ही एक दुसरी रूम आहे बघा,
लय राड आहे. शांत बस, व्हिडिओ बनवू नको.
ही अशी.
आपण बघितलं तर मला कावतील.
तुझ्या घराचा व्हिडिओ बनवून तुझा बनवून मध्ये मध्ये बोलू नको. आणि इथे वर अशा जिन्यावर जाण्याच्या पायऱ्या आहेत.
बीच आहे का?
बघू तर ते
चल की
थांब बाई.
चल लवकर.
आणि हे बघा असं जिन्यावर याला कटाडे वगैरे काही नाही आहेत, त्यामुळे ते फिरत असताना थोडंसं जपूनच फिरावं लागते. आणि हे बघा हसेगाव. आणि बघा राधू कशी उभारली.
व्हिडिओ.
आणि पलीकडे बघा शेवया कशा बनवायला सुरू आहेत. मी तुम्हाला झूम करून दाखवते. इथे यांच्या शेवया बनवायला सुरू आहे. आणि इथे वर गच्चीवरनं ना पूर्ण गाव दिसल्यासारखं दिसतंय. आणि इथे नवीन बनलेलं हॉस्पिटल आहे बघा.
असं. आणि सध्या इथे इतकं ऊन असताना मी वर आली आहे. पाय सगळे असे भाजतायत, चटाचट चटके बसतात बघा, खूप जास्त ऊन आहे. तर चला, आणि अशा पायऱ्यावरनं खाली उतरताना मला खरंच खूप भीती वाटते. हे बघा असं इथे इथं ओढणी अडकायली, इतके पाय पोळत होते ना वर, तरी पण वर गेलो होतो कसं आहे ते बघण्यासाठी. तर चला आता आम्ही थोड्याशा आत्यासोबत मामांसोबत गप्पा मारतो आणि आता आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. इथे आलो तर त्यांच्यासोबतही थोड्याशा गप्पा मारल्या पाहिजेत. यूट्यूब फॅमिलीसोबत तर मी बोलतेच, पण या फॅमिलीसोबतही माझ्या थोड्याशा गप्पा मारल्या पाहिजेत मी पण. तर चला आता भेटूयात आपण माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम. आणि आम्ही हसेगावला का आलो होतो याचं कारणही मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.